हाय, हॅलो, नमस्कार. कशात तुम्ही सगळे? मस्त, आम्ही पण मस्त. तर हे फुलं ना रस्त्याने जाता जाता मला दिसले म्हणून मी त्यांचं शूट केलं. तर खूप छान दिसतात. मी मंदिरात चालले होते सकाळच, त्यामुळे रोडवरनं जाताना मला छान नारळाची झाडं दिसली. हे तर तुम्हाला सांगते की हे माझ्या माहेरच्या गावातलं आहे, म्हणजे सावर्ड्यातलं आहे. तर आदल्या दिवशी रितिका आली, तर रितिका रितिका आल्या आल्या मी तिला घेतलं आहे कॅमेऱ्यामध्ये. आणि हे दुसऱ्या दिवशीचं आहे. तर आम्ही मंदिरात जाऊन आल्यानंतर ते मंदिरातले तर व्हिडिओ ना मी नंतर दाखवेन तुम्हाला, कारण का खूप मोठा व्हिडिओ होत होता आणि तुम्हाला पण बघायला जास्त कंटाळा येईल म्हणून मी अर्धे व्हिडिओ कट केले. तर गणपतीला फुलं घ्यायची होती म्हणून दादानी मी गेलो होतो मार्केटमध्ये खाली. तर खूप गर्दी होती आणि फुलं पण एवढी महाग होती ना, काय विचारून सोय नाही, माहिती आहे का तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. तर इथे ह्या दुकानात आम्ही फुलं घेतली, हार घेतले. आणि उद्या गौरीचे वंश आहेत, त्यामुळं तर खूप गर्दी होती. म्हणजे आपल्या ह्या रानभाज्या असतात ना, त्या त्या तर खूपच होत्या विकायला. हे बघा तुम्ही बघू शकता. आणि ते जांभळ्या कलरची फुलं ना खूप भारी होती. बऱ्याच काय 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 भाज्या होत्या, पण मला आता आठवतच नाही त्यांची नावं, पण मला माहिती आहेत त्या भाज्या रानभाज्या आहेत आणि त्या लागतात वंशाला, नैवेद्यासाठी लागतात, माहिती आहे मला. तर त्या बऱ्याच बायका घेऊन बसल्या होत्या गावा म्हणजे आजूबाजूच्या गावाकडे असतात ना, तर ज्यांची भरपूर जमीन आहे त्यांनी भरपूर भा भाज्या पिकवलेल्या असतात ना, ते मग असे विकायला घेऊन बसतात ना, त्यांनी त्या बायका बसल्या होत्या. तर आम्ही काय एवढं काय घेतलं नाही, कारण आमच्या दुकानात पण भाजी असते विकायला, त्यामुळे आम्ही फक्त फुलंच घेऊन आलो. आणि आमच्या दुकानातनं खालून येताना दोन मेथीच्या जुड्या आणल्या, कारण संध्याकाळी गौरीसाठी भाजी आणि भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आहे ना म्हणून. तर माझे पाय सगळे चिखलाने भरले होते म्हणून मी सकाळ स खाली ना नळाखाली धुवत होते. हे बाहेर पाठीमागचं आहे लिंबाचं झाड वगैरे आहे. आणि तगारीची जी फुलं असतात ना, ते पूर्ण झाड भरलेलं आहे फुलाने, खूप छान दिसतं. दादा येत आहेत वरती फुलं घेऊन. जास्वंदाची फुलं गणपतीला आवडतात ना, म्हणून झाडाची काढला नेत. आता आमच्या इथली झाडं तर नाहीच जास्वंदीची, पण वहिनींच्या इथली असतील एखाद्या वेळेस फुलं जास्वंदीची, तिथून त्या घेऊन आले असतील गणपतीसाठी. आता त्यांना ना जास्त चालायला नीट जमत नाही ना, त्यामुळे मला काहीतरी सांगतायत. खूप छान आहेत ना कलर, ते केशरी कलरचं पण खूप छान दिसतंय फुलं. पहिल्यांदा आमच्याकडे एक झाड होतं ना जास्वंदीचं, डबल जास्वंदीचं ना, पूर्ण भरायचं पावसाळ्यात उन्हाळ्यात ऑल टाईम भरलेलंच असायचं ते जास्वंदीने जास्वंदीचं. तर ते आता तोडलंय, आता नाही आहे ते झाड.
हे बघा, हे पांढऱ्या फुलांचं झाड किती छान दिसतंय ना, खूप भारी दिसतंय एकदम. इकडे एक लिंबाचं झाड आहे. हे नीता वहिनींचं घर दिसतंय बाजूला. तर मी चढते पण मी दिसत नाही कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला. आलो आम्ही आता घरामध्ये. तर सगळ्यांची गडबड चालली आहे स्वयंपाक बनवण्याची. नैवेद्याला काहीतरी गोड बनवायचं आहे, त्याची गडबड चालली आहे सगळं. रोज गोड काय बनवायचा हा प्रश्न असतो. आणि आज खूप पाऊस पडत होता, खूप. त्यामुळे मी पाऊस पडतानाचं पण छान दिसतंय वातावरण म्हणून मी घेतलेलं आहे तुम्हाला बघण्यासाठी. हे बघा, हा मुंबई गोवा रोड आहे ना, त्यामुळं जास्त वाहतूक असते या रोडला. कारण उद्या वॉश आहे, त्यामुळे बाजारात जास्त गर्दी पण होती. हे खाली दिसतंय ते आमचं दुकान आहे. राज पूजा करतोय. आणि नैवेद्यामध्ये चपाती होती, डाळ भात, चवळीची उसळ, लाल माटाची भाजी आणि आज शेवयाची खीर होती नैवेद्यासाठी. हे इकडे सगळे बसलेत, रितिकाला बरं नाही त्यामुळे गप्पा गोष्टी चालल्यात. आमचा गणपती ना हॉलमध्येच बसतो आणि इकडच्या साईडला किचन आहे. सगळं आवरल्यानंतर ना आरती आरती झाली. मग सकाळ संध्याकाळ आरती असतेच. आणि मी नारळ आणि मोदक ठेवलेत बाप्पासाठी. आई आईने माझा व्हिडिओ घेतला, त्यामुळे माझा हात एकदम असा, मी म्हणत होती मोबाईल दे इकडं, त्यामुळे माझा हात एवढा भल्ला मोठा दिसतो त्याच्यात. सगळेजण स्वयंपाक एकत्र करतायत, दिसतायत ना सगळ्याजणी इकडं. आणि जय आणि रितिका, रितिका सारखी जयला चिटकून असते, त्यामुळे त्या दोघांचं जास्त पटतं. चवळीची उसळ कुकरमध्येच केले, खूप छान लागत होती, मस्त लागत होती. आणि चवळी शिजायला काय जास्त टाइम नाही लागत, दोन तीन शिट्ट्या झाल्या की चवळी शिजते.
ही लाल माटाची भाजी केली, छान लागत होती आणि एकदम कवळी होती, त्यामुळे चांगलीच लाग लागत होती. तुम्हाला माहिती आहे गावाकडच्या भाज्या जास्त छान लागतात, चविष्ट असतात. खूप पाऊस पडत होता, परत एकदा मोठा पाऊस आला होता, त्यामुळे परत एकदा पावसाचं शूटिंग घेतलं आणि मला बघायला खूप आवडतं. आमच्या इथं ना खूप छान दिसतं आणि रील्समध्ये मध्ये पण मी टाकलेलं आहे. आणि नंतर आम्ही स्वयंपाक करत होतो, म्हणजे मी तर नव्हती काय करत, मी हे केलं करत होती, भाजी साफ करून दिली, बाकीचे सगळ्या ह्या चौघींनी स्वयंपाक केलाय. तर गाड्यांची एवढी खाली गर्दी झाली होती काय विचारून सोय नाही, कारण उद्या वौश त्यामुळे सगळ्यांना खरेदी करण्याची घाई होती, त्यामुळे बरेच गर्दी झाली होती. आई दुर्वा नीट करते. आम्ही भरपूर जुड्या करून ठेवल्यात आम्ही, कारण मग सकाळ संध्याकाळ लागतात ना, मग एकदाच नीट करून थोड्याशा पाण्यामध्ये बुडवून ठेवल्यात. हे बघा एवढ्या जवळजवळ मला असं वाटतंय दहा अकरा जुड्या असतील त्या. जय नैवेद्य दाखवतोय आता. हा थोडासा दिसतोय कारण शॉर्ट्समध्ये टाकण्यासाठी घेतला होता व्हिडिओ, तो दीपानी घेतला त्यामुळे तो थोडासा दिसतोय, कारण दोन्ही एकत्र व्हिडिओ घेतले ना काहीच कळत नाही. आता नैवेद्य दाखवून झाल्यावर सगळे जेवायला बसलेत. आज सगळे आम्ही किचनमध्ये एकत्र जेवायला बसलोय. रितिका बघा जेवते.